नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले सहर्ष स्वागत. सगळं घर साफ केलं ना? माजघर झाडलं का? पावलं रेखली का? उंबरठा धुवून कुंकू लावून ठेवायचाय. रांगोळीच्या पावलांमध्ये कुंकू मागे आणि हळद पुढे घालायची. चंदनाची पावलं शेजघरातच रेखायची. तिथेच शांत शीतलता हवी. कोठीच्या खोलीत बळदाकडे थांबायचं. तेलाचे दिवे उजळून ठेवलेत. तुपाच्या निरंजनी चारही कोपऱ्यात लावायच्या. रेशमी खण तयार ठेवलेत ना? अक्षदा, दुधाची चांदीची वाटी, कोमट पाण्याचा गडू ताटात ठेवायचा. आरतीच्या तबकात सुपारी अक्षतासोबत ओवाळायला अंगावरचा दागिना उतरवू नका. सोन्याची वेढणी ठेवा. लेकीचे स्वागत करायला सुनांनी अंगावरचे डाग उतरवायचे नाहीत. तो त्यांचा अंगावर चढवलेला समृद्धीचा मान आहे. ओवाळून टाकायची खोबऱ्याची वाटी नीट ठेवलीत ना? वाजवायला झांज घ्या. वर्षातून एकदा लेकी घरी येणार. हसून स्वागताला उभं राहायचं. कंबर कसून सरबराई करायची लेकीची. पंचांग पाहून सजलेल्या उजळलेल्या लेकी दारात हजर व्हायच्या. शंख घंटा थाळ्या झांजा वाजवत ताटभर तामणातून सालंकृत लेकी अंगण ओलांडून उंबरट्यात उभ्या व्हायच्या. गौर आली सोन्याच्या पावलांनी म्हणत खापरपणजी कौतुकाने दुधाने मग कोमट पाण्याने लेकींचे पाय धुवून साजूक तुपाच्या निरंजनाने ओवाळून हळद कुंकू लावून औक्षण करून लेकींना घरात घ्यायची. मग हळदी कुंकवाच्या पावलांनी लेकी दोन दिशांनी घरभर फिरायच्या. आईने हातातला कंदील वर करून दाखवलेल्या प्रकाशात घर बघताना लेक विचारायची, इथे काय आहे? घरातली सून सांगायची, इथे सुख आहे, समृद्धी आहे. लेक म्हणायची, उदंड असू दे. माहेरचा चौसोपी वाडात फिरत लेकी माझघर, साठवणीची खोली, कोठी, शेजघर हिंडत विचारायच्या, इथे काय आहे? आणि घरातल्या सुना सांगायच्या, इथे काय विद्या आहे, इथे काय धन आहे, इथे काय धान्य आहे, इथे काय गोधन आहे, वस्त्र आहेत, भरभराट आहे. ऐकून लेकी समाधानाने हसायच्या. माझघरात दोन्ही दिशांना हिंडून आल्यावर दोघी एकत्र भेटून देवघरात पाटावर जाऊन बसायच्या. माहेरी सगळं समृद्ध आहे, उदंड आहे हे बघून सुखावून ऐटीत पाटावर बसून लांबून आल्यावर गुळाचा दुधाचा नैवेद्यरूपी पाहुणचार घेऊन मोठ्या मोठ्या डोळ्यांनी आईचा आणि तिच्या सुनेचा प्रेमसंवाद ऐकत बसायच्या.
खापरपणजी म्हणायची, आज साधंच वाढायचं, लांबून आल्यात, आरामात बसू दे, उद्या पुरणवरण आहेच. रात्री घर निजायचं नि देवघरात मायलेकींचा सुखसंवाद सुरू असायचा. समईच्या शांत ज्योती प्रसन्न की आपली शांत माय अन्नपूर्णा जास्त प्रसन्न, अशा वातावरणात वर्षभराची सुख लेकीला मूकपणे सांगायची नि दुःख लपवायची, कारण लेक वर्षातून एकदाच येते ना. घरभरातले दिवे शांतावत तेव्हाची सून येऊन देवघराच्या दारात उभी राहायची आणि सासूला झोपायला येताय ना म्हणत घेऊन जायची. दुसऱ्या दिवशी पहाटेपासून पुरणाचा घमघमाट, 21 भाज्या, 2 चटण्या, अळूवडी, 2 कोशिंबरी, कुरडया, खानदेशी कढी, मसाले भात, पोळ्या, पुरणपोळ्या, खानदेशी मांडे आणि लेकीसाठी खानदेशी गव्हाची खीर, शेवयांची खीर, कळीदार भात आणि साधा वरण तयार ठेवून खास गौरींसाठी बनवून ठेवलेलं खानदेशी लोणकडी तूप नैवेद्याच्या चांदीच्या ताटात वाढून ताट तयार केलं जायचं. लेकीला काठाची साडी, रेशमी खण, बांगड्या, शेवंतीची वेणी, हार देऊन सन्मान केला जायचा आणि हातभर तामणात 21 तुपाच्या वातींची पुरणाची आरती केली जायची. मध्यान्हाला 2 सवाष्णीसोबत लेकी जेवायच्या आणि आग्रह कर करून जेवण वाढलं जायचं. घर पोटभर जेवून तृप्त व्हायचं. घरातली माय अन्नपूर्णा सुखवायची आणि पारख्यांच्या लेकी आनंदून समाधानाने विसावलेल्या भरल्या घराकडे रात्रभर डोळे भरून पाहायच्या. तिसऱ्या दिवशी तड लागलेलं पोट, आनंदाने भरलेलं मन, माहेरचा मान घेऊन रेंगाळत्या पावलांनी आणि भरल्या डोळ्यांनी निघायची तयारी करायच्या. सासरी परत जाताना प्रवासात त्रास नको म्हणून ताज्या वाफाळत्या भाताला विरजलेली कवड मोडून दही लावलं जायचं आणि लेकीसमोर ठेवलं जायचं. ओटी भरून कुंकू लावून घरातल्या सुना म्हणायच्या की बाई, सरबराई करायला चूक झाली असली तर राग मानू नकोस, पुढच्या वर्षी परत ये, तुझी वाट पाहू. माय अन्नपूर्णा थरथरत्या हाताने आणि भरल्या डोळ्यांनी हळद कुंकवाची बोटं लेकीच्या कपाळी उमटवून म्हणायची, पुढच्या वर्षी मी असेन नसेन, तुझं माहेर नक्की असेल. उतू नकोस, मातू नकोस, माहेरची वाट विसरू नकोस, परत ये, आम्ही वाट पाहू. लेकीचा तर पाय कुठे निघायचा माहेरच्या माझघरातून, पण जायला हवंच. माहेरी सुखसमृद्धी समाधान उदंड असू दे, माझं माहेर सुखरूप राहू दे म्हणत आशीर्वाद देत पुढच्या वर्षी असंच सोनपावलांनी येण्याचं वचन देत लेकी दिवसा उजेडी आपापल्या घरी रवाना व्हायच्या.
लेकी गेल्यावर डोळे पुसून नातवाच्या पाठवणीची तयारी करायला आजी आणि मामी दडप्या पोह्यांना भिडायच्या. पण काहीही म्हणा, ज्या ज्या घरात सगळ्या सुना, मुलं, जावा, नातवंड एकत्र येतात, सर्वजण मिळून काम करतात, तिथं खरंच प्रसन्न वाटतं, करमतं. 2-3 दिवस अगदी मजेत जातात. खरं म्हणजे हे करमणं, मजा वाटणं, प्रसन्न वाटणं म्हणजेच आपल्याकडे लक्ष्मी आलेली असते. ती येते, राहते, जेवते आणि जाताना म्हणते, खुशाल राहा, असंच मिळून मिसळून राहत जा. कुणी आणि का लावलं असेल आपल्या मागे हे सगळं? शास्त्रीयदृष्ट्या असेल काही का अर्थ या सणासमारंभांना? थोडा विचार केला, चिंतन केलं तर आपल्याला कळेल, या सणाच्या निमित्ताने आपलं घर भरून जातं, आपुलकीला उधाण येतं, माणसं एकत्र येतात, भेटतात, बोलतात आणि पुन्हा आपापल्या गावी पोट भरण्यासाठी निघून जातात. बैठकीत झालेली माणसांची गर्दी आणि दारासमोर झालेली पादत्राणांची, पावलांची दाटी हीच खरी लक्ष्मी. 4 दिवस सर्व कुटुंबाचं एका छताखाली येणं, गुण्यागोविंदानं राहणं आणि सुखदुःखाच्या गप्पागोष्टी करणं हीच खरी लक्ष्मी. पोरांनी आई म्हणून मारलेली प्रेमळ हाक, दिरांनी वहिनीकडे हक्काने मागितलेला कपभर चहा, तुम्ही राहू द्या मी करते असा एका जावेने दुसऱ्या जावेला केलेला प्रेमळ हट्ट हीच खरी लक्ष्मी. त्यामुळे पूर्वजांना नावं ठेवू नका. ते आर्थिकदृष्ट्या गरीब होते पण मनाने श्रीमंत होते. सुशिक्षित नसतीलही पण नम्र होते. एखाद्या वेळेस रागवत असतील पण डूख धरत नव्हते. ते फॉरेन रिटर्न नव्हते, परंतु एखाद्या वादाच्या प्रसंगी नेमकं कुठून आणि कोणी माघार घ्यायची हे त्यांना चांगलं कळत होतं. योग्य वेळी योग्य वागणं आणि घर नावाच्या मंदिराच्या भिंतीला तडे न जाऊ देणं हीच खरी लक्ष्मी. मला मला करण्यापेक्षा तू घे तू घेचा आग्रह करणे, आधी काहीतरी खाऊन घ्या आणि नंतर काम करा अशी ज्येष्ठांनी केलेली मायेची सूचना, घर, कुटुंब आणि नातं टिकवण्यासाठी केलेला प्रत्येक सदस्याचा त्याग हीच खरी लक्ष्मी. ओम श्री महालक्ष्मी नमोस्तुते. गौर निघाली सोन्याच्या पावलांनी. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.